सोलापूर जिल्हा बॉडी बिल्डिंग व फिटनेस फेडरेशन व स्वराज डेव्हलपर्स यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांचा समावेश असलेली स्वराज्य श्री पश्चिम महाराष्ट्रस्तरीय होणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यातील खेळाडूंसाठी मर्यादित सोलापूर श्री दोन हजार तेवीस टॉप टेन स्पर्धा स्वराज डेव्हलपर्स विमानतळ समोर हत्तुरे वस्तीलगतच्या ग्राउंडवर होणार आहे, अशी माहिती सोलापूर जिल्हा बॉडी बिल्डिंग व फिटनेस फेडरेशनचे अध्यक्ष संतोष पवार यांनी दिली.
Solapur District Body Building Fitness Federation हे आपल्या सोलापुरातील खेळाडूंसाठी हक्काचं व्यासपीठ मिळावं या उद्देशाने प्रत्येक वर्षी सोलापूरची ही स्पर्धा आयोजित करत आहे. यंदाचे आम्ही यावर्षी सोलापूरशी सोलापूर सोलापुरात आयोजित केलेलं आहे. या आयोजनासाठी प्रायोजक म्हणून स्वराज्य डेव्हलपर्स, विलास लोकरे आणि त्यांचे सर्व सहकारी, संघटना आणि स्वराज्य डेव्हलपर्स अशा दोन्ही संघ संयुक्त रूपाने आम्ही ही स्पर्धा आयोजित केलेली आहे.
पण शनिवार तेवीस डिसेंबर रोजी सोलापूर शहरामध्ये एक वेगळ्या प्रकारच्या स्पर्धेचं म्हणजे बॉडी बिल्डिंग स्पर्धेची मेजवानी या सोलापूरच्या क्रीडाप्रेमींना देतोय. विमानतळासमोर या ठिकाणी हत्तूर लगत स्वराज डेव्हलपरची जागा आहे, त्या जागेवर मोठ्या मैदानामध्ये ही स्पर्धा होते. ही स्पर्धा दोन विभागात होणार आहे. एक आहे पश्चिम महाराष्ट्र आणि एक आहे सोलापूर जिल्ह्यातील खेळाडूंसाठी मर्यादित सोलापूर श्री टॉप टेन अशी स्पर्धा. पश्चिम महाराष्ट्राच्या स्पर्धेमध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या सगळ्या जिल्ह्यातून साधारणतः दीडशे खेळाडूंची या स्पर्धेसाठी उपस्थिती राहणार आहे. आणि त्याचबरोबर सोलापूर जिल्हा श्री टॉप टेन स्पर्धेसाठी आपल्या जिल्ह्यातून किमान एक शंभर खेळाडूंची उपस्थिती, अशा दोनशे ते अडीचशे खेळाडूंची भरगच्च अशी स्पर्धा होणार आहे. याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र श्री या विभागामध्ये पंचावन्न किलो, साठ किलो, पासष्ट किलो, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी आणि ऐंशी प्लस अशा प्र-, प्रकारच्या गटामध्ये ही स्पर्धा होईल. या प्रत्येक गटासाठी सहा सहा क्रमांकाची बक्षिसं काढण्यात आलेली आहेत. तर यामध्ये प्रथम क्रमांकाला चार हजार रुपये रोख, त्याचबरोबर प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह. सेकंड क्रमांकाला तीन हजार रुपये रोख, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र. त्याचबरोबर तिसऱ्या क्रमांकाला अडीच हजार रुपये, चौथ्या क्रमांकाला दोन हजार रुपये, पाचव्या क्रमांकाला पंधराशे रुपये.
वेगवे वेगवेगळ्या वजनी गटानुसार वेगवेगळे.
हा वेगवेगळ्या वजनी गटानुसार प्रत्येक गटामध्ये सहा सहा पारितोषिक अशी ही सगळ्या एक एक गटामध्ये सहा अशा प्रकारे जवळपास पन्नास पंचावन्न एकूण टोटल बक्षिसं आहेत.
हम्म.
याच्यामध्ये बेस्ट पोझर या विभागामध्ये सुद्धा आपण एक वेगळी स्पर्धा होते, जे गाण्याच्या ठेक्यावर आपल्या शरीराचं डेमॉन्स्ट्रेशन या ठिकाणी करायचं असतं, ज्याला बेस्ट पोझर असं म्हणलं जातं. त्याच्यामध्ये सुद्धा आपण अनुक्रमे तीन हजार, दोन हजार पाचशे, दोन हजार व पंधराशे अशी वेगळी बक्षिसं ठेवलेली आहेत. त्याचबरोबर सोलापूर जिल्हा अंतर्गत जी स्पर्धा होणार आहे त्याच्यासाठी आपण टॉप टेन अशी स्पर्धा ठेवलोय. म्हणजे सोलापूर जिल्ह्यातले सगळे खेळाडू एकाच वेळेला स्टेजवर येतील आणि त्यांच्यामधून टॉप टेन म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा अशा क्रमांकाचे स्पर्धक या ठिकाणी आपण निवडणार आहोत. त्यामध्ये सुद्धा प्रथम क्रमांकाच्या स्पर्धकासाठी जो विजेता असेल त्याच्यासाठी सहा विभागांतर्गत आपल्या सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर असेल, अकलूज असतील, माळशिरस असेल, अक्कलकोट असतील, त्याचबरोबर सोलापूर शहर असेल किंवा माढा तालुका असेल, अशा सगळ्या तालुक्यातून हे स्पर्धक सहभागी होतील.